नमस्कार मित्रांनो, स्त्री कोणावर खरं प्रेम करत असेल तेव्हा ती महिला त्या पुरुषाजवळ स्वतःहून येण्याचा प्रयत्न करते आणि अशा वेळी स्त्रीच्या बॉडी लँग्वेजला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ती महिला बोलताना सारखं सारखं तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करत असेल तर समजून जा तिचं तुमच्यावर प्रेम आहे. हा पण एक प्रेमाचा इशारा आहे. स्त्री स्वतः तुमच्याबरोबर बोलणं सुरू करत असेल तर ती स्त्री तुम्हाला असं काही बोलेल की तुम्हाला ते ऐकून समजेलच की ती तुम्हाला पसंत करते, कारण तिला असं वाटत असतं की अशा वेळी तुम्ही तिच्याशी बोलावं. त्याचबरोबर तुमचा सहवास तिला आवडू लागतो आणि ती तुमच्यासाठी जेव्हा पण काही बोलेल तेव्हा तुमच्या नजरेला नजर मिळवूनच बोलेल. त्यावेळी तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी लाजलेली ती दिसेल आणि जर अशा गोष्टी तुम्हाला सारख्या सारख्या दिसत असतील तर समजून जा ती तुमच्यात इंटरेस्टेड आहे, ती तुमच्यावर खरंच प्रेम करते. ती तुमच्यावर प्रेम करत असेल तर ती एकच प्रश्न वारंवार विचारेल किंवा माहिती करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल की ती तुमच्या तुमच्या जीवनात कोणी तुमची जी एफ तर नाही ना, किंवा तुमचा जीवनसाथी तर नाही ना, आणि तुम्ही कोणत्या स्त्रीला किंवा महिलेला पसंत तर करत नाही ना. कारण स्त्री हे तुम्हाला विचारून तिला खात्री करायची असते की जर तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी नाही तर ती स्वतः तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असते. जर तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत किंवा मुलीसोबत जवळ जाऊन बोलण्याचा प्रयत्न करत आहात तेव्हा ती त्या स्त्रीला जेलसी फील होते. जर कोणतीही स्त्री जर जास्त वेळ तुमच्यासोबत नजरेला नजर देऊन बोलते आणि काही वेळानंतर लाजेने नजर खाली करते तर हा पण एक प्रेमाचाच इशारा आहे, तर ती प्रेम करत आहे असं समजून जा. आणखी एक इशारा, प्रेम करत असेल तर प्रेमाचे डायलॉग बोलते आणि विनोदी चुटकुले पण बोलेल आणि तुमचे लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर ती तुमच्यावर प्रेम करते. स्त्रीच्या आवाजात परिवर्तन पहा. तुमच्यावरती प्रेम करते तेव्हा तिच्या आवाजात पहिल्यापेक्षा जास्त बदल झालेला दिसेल आणि पुरुष जर काही बोलला तर त्याला अट्रॅक्ट करायला खूप छान शब्दांचा वापर करेल आणि ह्यावेळी त्या स्त्रीचा आवाज, स्वर खूप फ्रेंडली असतो. ह्या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला स्पष्ट समजेल की ती स्त्री तुमच्यासोबत राहणं पसंत करते. तर मित्रांनो, हे काही इशारे आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की स्त्री तुमच्याकडे प्रेम करते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.